और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या माध्यमातून आयोजित गरबा महोत्सवात नागरिकांनी एकत्र येऊन नशामुक्तीची शपथ घेतली आहे. या कार्यक्रमाला खासदार डॉ.श्रीकांत शिंदे उपस्थित राहून नागरिकांना नशेमुक्त जीवन जगण्याचं आवाहन केलंय. शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून तरुण पिढी नशेच्या आहारी जात असल्याची चिंता व्यक्त होत होती. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथ पोलिसांनी ड्रग्ज विरोधी कारवाया करून गुन्हेगारांविरोधात कठोर पावले उचलली आहेत. संपूर्ण देशभरात ड्रग्जचं प्रमाण वाढतंय. जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. तसेच तरुण पिढीला ड्रग्जपासून वाचवायचं असेल तर आपल्या सर्वांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे, असं डॉ.श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
आई भवानीच्या साक्षीने शपथ घेतो की
शपथ घेतो की मी कधीही अंमली पदार्थ सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही.
अंमली पदार्थांचे दुष्परिणाम
अंमली पदार्थांचे दुष्परिणाम मला माहीत असून मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य मी आणि माझ्या परिवारातील
मला माहीत असून त्यामधील सदस्य दूर राहतील. समाज व पासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेल.
अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेन.
आपल्या समाजात जर कोणी किंवा सेवन करत असेल
अंमली पदार्थांचा व्यापार किंवा सेवन करत असेल
तर त्याला थांबवण्यासाठी
तर त्यांना थांबवण्यासाठी
कायदेशीर कारवाईसाठी मी संबंधित यंत्रणांना सहकार्य करेन.
कायदेशीर कारवाईसाठी सहकार्य करीन.
अंमली पदार्थ मुक्त समाज घडवणे हा माझा दृढ संकल्प आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.
आणि जय भवानी पारंपरिक सेवा संस्था 38 वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते. मी अरविंद वाळेकरजींचं पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात. आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्त्वाची आहे की जे ड्रग्सचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला या ड्रग्सपासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं काय नाही, काय आपले लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्यांनी इथे घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं शहर असेल, आपला जिल्हा असेल, आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्ज मुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल. आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे. मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ती आपण झाली असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शहरात नागरिक, महिला व तरुणाई मोठ्या संख्येनं या उपक्रमात सहभागी झाले. शपथेच्या माध्यमातून नशामुक्त अंबरनाथ करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.